नमस्कार, आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News आणि मी सुभाष भांडे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी ठरवले असते तर मराठा समुदायाला आरक्षण मिळाले असते, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठा समुदायाला आरक्षण न देता त्यांची फसवणूक केली. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आम्ही मराठा समुदायाच्या वतीने सत्ताधाऱ्यांना पाडण्याचे काम करणार आहोत. त्यामुळे महायुतीच्या सर्व आमदारांना या निवडणुकीमध्ये आम्ही पराभूत करण्यासाठी प्रयत्न करू, असे स्पष्ट मत मावळ मराठा आंदोलक आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील एक प्रमुख नेते नरेंद्र मुर्हे यांनी सोमाटणे येथे व्यक्त केले. येथे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी मराठा आंदोलन आणि मावळ विधानसभेच्या दृष्टिकोनातून त्यांनी अनेक महत्त्वाची विधाने केली. पाहूयात नरेंद्र मुर्हे नेमके काय म्हणालेत. काय सांगाल मुर्हे साहेब, मावळमध्ये मराठा समुदायाशी रिलेटेड किंवा मराठा क्रांती मोर्चाशी रिलेटेड किती मतदान असू शकतं किंवा उमेदवार जर असता तर किती मतदान साधारणपणे मराठ्यांच्या उमेदवाराला झालं असतं?
जय शिवराय. आता आपण जर मावळ तालुक्यातली स्थिती जर मतदानाच्या आकडेवारीची जर पाहिली तर 2,18,000 मतदान हे मराठा समाजाचं मतदान आहे. आणि त्याच्यामधून जे मराठा समाज जो सक्रिय होता आरक्षणाच्या बाबतीत, जरांगे पाटलांच्या बाबतीत, जर मराठा समाजातला जर एखादा उमेदवार पाटलांनी उभा केला असता त्यांनी कमीत कमी 60 ते 70 हजार मतदान घेतलं असतं, विजयाच्या उंबरठ्यावर जाऊन 100% बसला असतं.
तालुक्यात कुठल्या कुठल्या गावांमध्ये किंवा कुठल्या कुठल्या पट्ट्यामध्ये मराठा समुदायाची मतं जास्त प्रभावी ठरू शकतात असं तुमचं निरीक्षण?
तालुक्यामध्ये लोणावळा ग्रामीण आहे, लोणावळा आहे, आपलं पवन मावळ आहे, नाणे मावळ आहे, कामशेत असेल, वडगाव शहर असेल, ह्या शहरी ठिकाणी जास्तीचं मतदान हे मराठा समाजाचं होतं. फक्त देवरोडचा भाग जर वगळता बाकीच्या पूर्ण ठिकाणी हे मराठा समाजाचं मतदानाचं म्हणजे त्याच्यामध्ये सक्रिय सगळे मराठा बांधव होते पहिल्यापासून.
पण आता तुम्ही मावळ विधानसभेमधून फॉर्म भरलेला होता, तुम्ही माघारी घेतलेली आहे असं आम्हाला कळतंय. तर पहिली गोष्ट म्हणजे माघार का घेतलीत हा एकतर मुद्दा आहेच, पण आता माघार घेतल्यानंतर अनेकांना जरांगे पाटलांनी आदेश दिलेत आणि जरांगे पाटलांचे नेमके काय आदेश आलेत?
नाही, आता पहिल्या गोष्ट अशी होती की जरांगे पाटलांनी एकदम प्रामाणिकपणे सर्व मराठा सेवकांना विचारलं होतं की तुमच्या मतदारसंघातून तुम्ही निवडून येऊ शकता का नाही, आणि जर निवडून येणार असेल तर मला तशी माहिती द्या. आपण आपला संपूर्ण रिपोर्ट दिला होता, परंतु आपल्या पश्चिम महाराष्ट्राची स्थिती बघता पाटलांनी आम्हाला आदेश दिला की मी सांगेन तो आदेश तुम्ही मान्य करायचा.
बरं.
त्याप्रमाणे आत्ताचीच मगाची अपडेट आहे की जरांगे पाटलांनी सगळीकडचे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामधून उमेदवार उभे नाही करायचे असा निर्णय घेतला आहे आणि <clears throat> सत्ताधाऱ्यांना पाडा असाही आदेश आलेला आहे आम्हाला. आता त्या आदेशाचं पालन करत असताना आम्ही आमच्या मावळ तालुक्यातली प्रमुख कोर कमिटी आहे मराठा समाजाची, आम्ही एक आमची संपूर्ण बैठक घेऊन त्याच्यावरती आम्ही निर्णय देणार आहोत.
सत्ताधाऱ्यांना पाडा असा जर जरांगे पाटलांचा आदेश असेल तर त्यामध्ये सध्या शिंदेची शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याशी रिलेटेड जे मित्र पक्षांची महायुती आहे, या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांना पाडण्याचे एक प्रकारे हे आदेश आहेत काय? कार्यकर्ता म्हणून काय सांगाल?
जसं की आत्तापर्यंत मराठा आरक्षणाला जो विरोध केला आहे हा एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, भाजप असेल किंवा अजून अजितदादा पवारांचा गट असेल, ह्या सर्वांनीच आरक्षणाला विरोध केलेला आहे महत्त्वाचं, कारण ते सत्तेत होते, ते आरक्षण देऊ शकत होते, पण आरक्षण दिलं नाही आपल्याला, म्हणून त्यांना जर मराठा समाज त्यांची त्यांना जागा 100% दाखवून देणार
बर. अजित पवारांचा गट, बर बर बर. नाही, पण सत्तेत असताना सुद्धा मराठा समुदायाला आम्ही आरक्षण दिले अशा प्रकारचा दावा मध्यंतरी भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि देवेंद्र फडणवीसांच्या समर्थकांनी केला होता. त्याबाबत नेमकं तुमच्या मराठा क्रांती मोर्चाची किंवा जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे?
100%. बघा, याच्या आधी सुद्धा आपल्याला SCBCचं EWचं आरक्षण दिलं होतं, त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम झाले.
बर बर.
आरक्षण दिलं की एखादाच कोणतरी सत्ताधारीतला एखादा नेता सांगणार एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला जो दुसऱ्या जातीचा असेल की तू याचिका दाखल कर, ही सत्य परिस्थिती.
हो हो हो.
आताही जे 10% आरक्षण दिले हे निवडणुकीच्या तोंडावर दिलं होतं त्यांनी, आणि आताही निवडणूक झाली आणि जर सत्ताधारी जर आले चुकून त्याच्यामध्ये, ते येण्याचा तर विषय नाही, पण जरी आले तरी ते पुढेही तेच भूमिका राहणार.
बर.
ते सदावर्ते सारखे कार्यकर्ते आहेत, हाकेसारखे कार्यकर्ते आहेत, ते काय करणार, कोर्टात एखादी याचिका दाखल करणार आणि ते 10% पण कॅन्सल होणार.
हम्म,
आणि हे 10% दिले हे नियम बाह्य हे सगळ्यांना माहिती, हे राज्य शासन निर्णय घेऊ शकत नाही, पण त्यांनी तो घाईगडबडीत निवडणुकीच्या तोंडावरती मतदारांना आकर्षित करण्याकरता तो निर्णय घेतला.
हम्म. अच्छा अच्छा. नाही पण
भविष्यात ते 10% आरक्षण टिकणार नाही हे सामान्य जनतेला सुद्धा माहिती आहे.
म्हणजे जरांगे पाटलांचे कार्यकर्ते महाराष्ट्रभर सध्याच्या महायुतीच्या सरकारचे जे विद्यमान आमदार असतील किंवा त्यांनी तिकीटं दिलेली अनेक मंडळी असतील, या सगळ्यांना पाडण्याचाच कार्यक्रम करणार आहेत.
आता तुर्तास तरी आम्हाला तसेच आदेश आहेत. पण जर आम्हाला आरक्षणच नाही दिलं सत्ताधाऱ्यांनी तर त्यांचा उपयोग काय आम्हाला?
हां, बरोबर आहे.
मग ते नाही तर दुसरे येऊ दे, मग ते बघू काय करतात ते. मग आमची त्याच्यावरतीच अपेक्षा असणार.
पण जरांगे पाटील नेहमी देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट करतात. देवेंद्र फडणवीस म्हणतात जरांगे पाटलांना सारखा मीच आठवतो झोपेतून उठल्यानंतरही, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. एक कार्यकर्ता म्हणून काय सांगाल, देवेंद्र फडणवीस सारवर एवढं प्रेम आहे जरांगे पाटलांचं?
बघा, ज्या महाराष्ट्रातील जनतेला राजकीय आकलन आहे त्यांना 100% माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हे कोण चालवतं. संपूर्ण रिमोट सरकारचा देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे. त्याच्यामुळे तो म्हणतील तोच निर्णय होतो. कॅबिनेट मंत्री असू दे, सगळ्या मंत्रिमंडळात, मग त्यांच्याच हातात आहे आरक्षण द्यायचं.
मग आता सध्या आरक्षणाचा जो तुमचा लढा आहे, या आरक्षणाच्या लढ्याच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांनी आपल्याला आरक्षण दिलेलंच नाही आहे किंवा सत्ताधाऱ्यांनीच द्यायला पाहिजे होतं परंतु ते देऊ शकले नाही आहेत, अशा प्रकारे सगळ्याच मराठा बांधवांची भूमिका झालेली आहे किंवा भावना हीच आहे का सगळ्या मराठा बांधवांमध्ये की खरंच हे लोक चुकले तर यांनी द्यायलाच पाहिजे होतं?
90 ते 95% मराठा बांधवांची हीच भावना आहे. उरलेले जे राजकीय पदाधिकारी आहेत, ज्यांना मोठमोठी पदं आहेत, तेच फक्त त्यांच्या बाजूने बोलतात. त्यांना समाजाशी काही घेणं देणं नाही. 90% जनता ही गोरगरीब जनता आहे आणि त्यांना संपूर्ण गोष्ट आकलन आहे की आपल्याला कोण आरक्षण देत नाही. त्यामुळे जनता सुज्ञ आहे, जनता त्याप्रमाणेच निर्णय घेणार. आपल्याला जो समाजाला जो चांगला हितकारक असा आहे समाज त्यालाच निवडून देणार.
काय अंदाज वाटतो? तुम्ही जरांगे पाटलांच्या सोबत राहिलात, खूप काम केले, महाराष्ट्राच्या 288 जागा आहेत विधिमंडळाच्या म्हणजे विधानसभेच्या, काय किती जागांवर जरांगेचे उमेदवार, जरांगेची सगळे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक किंवा तुम्ही सर्वांनी जर ठरवलं तर किती जागी सत्ताधाऱ्यांना तुम्ही पाडू शकाल किंवा पाडू शकता, किती फरक पडेल?
100% फरक पडेल. तुमच्या माहितीकरता सांगतो, नारायणगडावरती जो दसरा मेळावा झाला त्याला 1,87,00,000 हा मीडियाचा आकडा आहे.
हो हो
पण त्याच्या खाली जे गडाच्या खाली एवढी लाखोनी लोक उभी होती की 2 कोटीचा आकडा आहे. आणि मीडियाचाच असा रिपोर्ट आहे, त्या 2 कोटी लोकांनी जरी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान केलं तिथं जमलेल्या लोकांनी, तरी सत्ताधारी सत्तेवर येत नाही. विचार करा, तिथं येणारा जो व्यक्ती आहे त्याच्या घरात त्याच्या बायकोचं आईचं मतदान असेल की नाही वडिलांचं?
हो, बरोबर.
त्याच्यामुळं असा रिपोर्ट आहे की 100% सरकार हे सत्तेवर कधीच मराठ्यांच्या शिवाय येऊच शकत नाही. आणि समजा आपण पकडलं की 6 कोटी जनता आहे, तिथं जमली होती 2 कोटी, त्या 2 कोटीमध्ये जरी त्यांनी जे मतदान केलं, जर सरकार पडतंय तर मग सरकारचा काही विषयच राहत नाही तिथं. राहिलेले 5-10% जे मराठी आहेत ते सरकारचे, त्यांना काही जनतेचं घेणं देणं नाही.
म्हणजे जरांगे पाटील आणि त्यांचे तुम्ही सर्व कार्यकर्ते आता महायुतीचं सरकार पाडणार हे जवळजवळ आता तुम्ही निश्चितच केले.
निश्चितच केलं, 100%.
आणि त्यांच्या सगळ्या उमेदवारांना पराभूतच करणार.
100%. आपल्या मावळ तालुक्यातली स्थिती बघता पाटलांचा आदेश आलेला आहे, आपल्याला सत्ता धार्यांना पाडायचं आहे. तरी पण आम्ही आमची सगळी प्रमुख कोर कमिटीची आम्ही बैठक घेणार आहे आणि तो निर्णय त्या प्रकारे आम्ही नंतर जाहीर करणार.
ठीक आहे, धन्यवाद.